सत्तावीसशे रुपये.
सत्तावीसशे रुपये, पंचवीस रुपये,
पंचवीस,
करा पन्नास करा.
सत्तावीसशे पन्नास रुपये मांडरे याच्यावर.
करा तीस रुपये.
तीन हजार रुपये, एकतीसशे रुपये, बत्तीसशे रुपये,
बत्तीस.
तेहतीस,
तेहतीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, तेहतीसशे पाच रुपये, तेहतीसशे दहा रुपये, तेहतीसशे पंधरा रुपये, तेहतीसशे पंचवीस रुपये,
दहा,
म्हण पन्नास.
तेहतीसशे पन्नास रुपये, तेहतीसशे पन्नास रुपये मांडरे याच्यावर.
करा पंचवीसशे.
पंचवीसशे, सव्वीसशे, तीन हजार, तीन हजार रुपये, पंचवीस रुपये, एकतीसशे रुपये, सव्वा एकतीस, साडे एकतीस, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये जुयार कर रे.
तीन हजार, एकतीस, बत्तीस,
करा पंचवीसशे, सव्वीसशे.
पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे रुपये,
करा अठ्ठावीसशे.
अठ्ठावीसशे कर पुढं.
अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये याच्यावर कर रे. दोन हजार रुपये, तीन हजार रुपये, एकतीसशे रुपये,
करा पंचवीसशे.
बत्तीस.
अजून एक कोणी पड.
बत्तीस, साडे बत्तीस, तेहतीस, सव्वा तेहतीस,
म्हण तेहतीस. चौतीस.
साडे
चौतीस, साडे चौतीस,
म्हण पस्तीसशे.
मान पस्तीसशे,
पस्तीसशे रुपये, पस्तीसशे रुपये मांडरे जीवीआर.
करा पंचवीस.
पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, तीन हजार, एकतीस, साडे एकतीस, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे पंचवीस रुपये, बत्तीसशे पन्नास रुपये मांडरे जीवीआर.
तीन हजार देऊन टाक. पन्नास,
पुढे
करा एकतीस.
किती झाले?
तीन हजार, एकतीस, बत्तीस, बत्तीस, सव्वा बत्तीस, साडे बत्तीस,
आठ बत्तीसशे, साडे बत्तीस,
अहो, हिला खाली मारा, खाली मारा.
तेहतीस,
मीडियम आहे खाली, मीडियम.
तीन हजार एकतीसशे रुपये, बत्तीसशे रुपये,
करा बत्तीस.
शेटला द्या.
बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये करे हे चार हे गुन्हे की तीन हजार एकतीस, बत्तीसशे रुपये,
अहो, एवढे.
सव्वा साडे
सव्वा बत्तीस, सव्वा बत्तीस,
खाली बस मग.
गाडे रे फ्रीज मधून आणला का?
सव्वा बत्तीसशे रुपये,
बत्तीसशे रुपये.
साडे आठ तेहतीसशे पंचवीस,
साडे बत्तीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, तेहतीसशे पंचवीस रुपये, तेहतीसशे पन्नास रुपये,
आठ पंच्याहत्तर.
पंचावन्न,
पंचावन्न रुपये, पंच्याहत्तर रुपये, साठ रुपये, पंच्याहत्तर रुपये, तेहतीसशे
साठ.
माग कसं येतो?
पंच्याहत्तर रुपये मांडरे डबल ए, तेहतीसशे पंच्याहत्तर डबल ए.
साठ कुठं म्हणतो? पंच्याहत्तर झालं. ऐंशी म्हणायचं का साठ कुठे?
नाही नाही, मागे यायचं होतं.
<laughs> दिवस देतो.
हा हे दोन हजार, तीन हजार, एकतीस, बत्तीसशे रुपये, सव्वा बत्तीस, साडे बत्तीसशे रुपये, साडे
तीन हजार, तीन हजार.
आठ जेवढा
बत्तीस, तेहतीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, तेहतीसशे पंचवीस रुपये, चांगला आहे, तेहतीसशे पंचवीस रुपये,
नाही मानलं.
यालाच भाव आहे.
तेहतीसशे पंचवीस रुपये, तेहतीसशे पंचवीस रुपये मान, तेहतीसशे पंचवीस रुपये मान, पंचवीस.
मान त्याला मान.